आपल्या पृथ्वीला सुरक्षित, निरोगी आणि जिवंत ठेवण्यासाठी अनेक घटक महत्त्वाचे आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा घटक म्हणजे ओझोन थर. दरवर्षी 16 सप्टेंबर रोजी संपूर्ण जगभरात जागतिक ओझोन दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika हो Aika या मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, जागतिक ओझोन दिन. ओझोन हा ऑक्सिजनचा एक विशेष प्रकार आहे. यात 3 ऑक्सिजन अणू एकत्र येऊन O3 तयार होतो. हा थर पृथ्वीच्या वातावरणातील स्ट्रॅटोस्फिअर म्हणजेच स्थिततांबर या थरात सुमारे 15 ते 35 किलोमीटर उंचीवर असतो. ओझोन थराचं महत्त्व इतकं आहे की पृथ्वीवर पोचणाऱ्या सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांना शोषून घेतो आणि त्यापासून जीवसृष्टीचं रक्षण करतो. जर हा थर नसेल तर माणसासह प्राणी, पक्षी, झाडं आणि संपूर्ण जैवसृष्टीसाठी गंभीर संकट निर्माण होऊ शकतं. ओझोन थर हा पृथ्वीचा संरक्षक कवच आहे. तो आपल्याला UV किरणांमुळे होणाऱ्या त्वचेच्या कर्करोगापासून, डोळ्यांच्या आजारांपासून तसेच पिकांच्या हानीपासून आणि समुद्रातील सूक्ष्मजीवांच्या नाशापासून वाचवतो. त्यामुळे ओझोन थराचं रक्षण करणे म्हणजे संपूर्ण जीवसृष्टीचं रक्षण करणे आहे. 1970 ते 80च्या दशकात शास्त्रज्ञांनी पाहिलं की ओझोन थरात हळूहळू छिद्र पडत आहे. विशेषतः अंटार्क्टिका आणि आर्क्टिक प्रदेशात ओझोनचं प्रमाण झपाट्याने कमी होत आहे. यामागचं मुख्य कारण होतं मानवी कृतीतून निर्माण होणारी रसायनं, जसं की क्लोरोफ्लोरोकार्बन्स, हॅलॉन्स, कार्बन टेट्राक्लोराईड आणि मिथाईल क्लोरोफॉर्म. ही रसायनं मुख्यत्वे fridge, air conditioner, aerosol spray, foam material आणि औद्योगिक वापरातून वातावरणात जातात. एकदा ते स्ट्रॅटोस्फिअरमध्ये पोचले की सूर्यकिरणांच्या परिणामाने ते तुटून त्यातून बाहेर पडणारा क्लोरीन व ब्रोमीन ओझोनचं अणू तोडतात आणि थर पातळ होतो. ओझोन थराच्या संरक्षणासाठी 16 सप्टेंबर 1987 रोजी मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा आंतरराष्ट्रीय करार करण्यात आला. या अंतर्गत जगभरातील देशांनी CFC सारख्या हानिकारक वायूंचा वापर कमी करण्याचा आणि हळूहळू थांबण्याचा निर्णय घेतला. आजही हा करार पर्यावरण संवर्धनाच्या क्षेत्रात यशस्वी उदाहरण मानला जातो. म्हणूनच 16 सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जातो. भारताने देखील या करारावर स्वाक्षरी करून ओझोन थराच्या संरक्षणासाठी विविध योजना राबवल्या आहेत. जुने रेफ्रिजरेशन यंत्रणा, उद्योग आणि कारखान्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या CFCs ऐवजी पर्यायी रसायनाचे वापर सुरू करण्यात आला आहे.
ओझोन थराच्या पुनर्बांधणीसाठी काही नैसर्गिक उपायही संशोधकांनी सुचवले आहेत. उदाहरणार्थ, काही विशिष्ट प्रकारच्या जंगलांचे संवर्धन, जसे की आर्क्टिक टुंड्रा आणि ॲमेझॉन रेनफॉरेस्ट, वातावरणातील हानिकारक वायूंना शोषून घेतात, जे अप्रत्यक्षपणे ओझोन थराच्या रक्षणास मदत करतात. त्यामुळे जंगलांचे संरक्षण म्हणजे ओझोन थराचं संरक्षण असं मानलं जाऊ लागलं आहे. आजकाल हवामान बदल रोखण्यासाठी काही देश जिओ इंजिनिअरिंग सारखे प्रयोग करत आहेत. यामध्ये वातावरणात कृत्रिमरित्या सल्फर डायऑक्साईड सोडणं याचा समावेश आहे, पण यामुळे ओझोन थराला अधिक नुकसान होण्याचा धोका आहे. त्यामुळे हवामान बदलांवर उपाय करताना ओझोन थराचा सतत विचार करणे अत्यंत गरजेचे आहे. अलीकडे संशोधकांनी आढळून काढलं की काही देश मॉन्ट्रियल प्रोटोकॉलच्या नियमांचं उल्लंघन करत अजूनही CFCचा वापर करत आहेत. 2018मध्ये चीनमधील काही औद्योगिक क्षेत्रांमध्ये ही गैरव्यवस्था आढळली, ज्यामुळे जागतिक स्तरावर चिंता वाढली आहे. हा प्रकार ओझोन थराच्या पुनर्बांधणीला धोका देतो. 2020मध्ये आर्क्टिकमध्ये एक मिनी ओझोन होल नोंदवलं गेलं. ही घटना अंटार्क्टिकमध्ये होणाऱ्या छिद्राप्रमाणे नसली तरी याचा अर्थ असा की हवामान बदलामुळे आता इतर भागांमध्येही ओझोन थर अस्थिर होऊ लागलंय. UVB किरणांचे फक्त त्वचेला धोका होत नाही, तर त्याचा परिणाम संपूर्ण पर्यावरणावर होतो, जसे की झाडांच्या पानांमध्ये DNA बदल, पाण्यातील सूक्ष्मजीवांचा नाश आणि माशांच्या अंडी नष्ट होणे. यामुळे अन्नसाखळी प्रभावित होते. म्हणून ओझोन थराचं संरक्षण केवळ मानवी हितासाठी नाही, तर संपूर्ण जैविक तंत्रासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, ओझोन थर हा पृथ्वीच्या जीवनाचं सुरक्षा कवच आहे. त्याचं संरक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. आज जागतिक ओझोन दिनानिमित्त आपण ठरवूया की पर्यावरणपूरक सवयी अंगीकारू, प्रदूषण कमी करू आणि भावी पिढ्यांसाठी सुरक्षित भविष्य निर्माण करू. ओझोन वाचवा, पृथ्वी वाचवा, जीवन वाचवा. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.